नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय 7.1. हा व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की अगोदरचा जो व्हिडिओ आहे मी 7.1 म्हणजे 7.1 ट्रिक क्लुप्ते आणि सूत्रे म्हणून टाकलेला आहे, तो पहा. तो बघितल्यावरच तुम्हाला हा जो स्वाध्याय आहे 7.1 तो पूर्ण व्यवस्थित कळेल, नाहीतर काही गोष्टी तुम्हाला कळणार नाही, त्या डोक्यावरून जातील. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा आणि समजून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओला सुरुवात करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय 7.1 त्याच्यातला पहिला प्रश्न, 1 ते 100 या संख्यांच्या दरम्यान किती मूळ संख्या आहे? तर एकूण मूळ संख्या 1 ते 100 मध्ये 25 आहे. खूपच सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे दुसरा, 1 ते 50 पर्यंतच्या विषम मूळ संख्यांची बेरीज किती? 2020 ला आलेला प्रश्न. पर्यंतच्या विषम मूळ संख्यांची बेरीज, म्हणजे या ठिकाणी जर 2 घेतला तर 2 ही संख्या सम आहे म्हणून ती येणार नाही. सुरुवात होईल 3 पासून. 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43 आणि 47. या सर्व मूळ संख्यांची जर तुम्ही व्यवस्थितपणे बेरीज केली, माझे वाक्य बघा, व्यवस्थितपणे बेरीज केली तर तुमचं उत्तर मिळेल पर्याय क्रमांक 2, 326. याची बेरीज करायची आणि खात्री करून घ्यायची. तर चला पुढचा प्रश्न आहे तिसरा, पुढीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे व त्रिकोणी संख्या सुद्धा आहे? चौरस संख्या मी तुम्हाला अगोदर सांगितलंय, वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या. आता त्रिकोणी संख्या काढायचं तुम्हाला सूत्र मागे वेगळे समजावून दिलं आहे. 3चा वर्ग 9 आहे, 5चा वर्ग 25, 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36. म्हणजे ह्या सर्व वर्ग म्हणजेच चौरस संख्या आहेत. आता आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची. ही त्रिकोणी संख्या नाही, हीही नाही, हीही नाही. पर्याय क्रमांक 4 त्याचं योग्य उत्तर. सर तुम्हाला कसं काय कळलं, कशा शोधल्या? तर मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलंय की तुम्ही त्रिकोणी संख्या पाठ करून घ्या, कंटिन्यू लिहा, लिहून त्या पाठ करून घ्यायच्या, तरच तुम्हाला ते क्विकली प्रश्न सोडवता येतील. आणि ही 8वी त्रिकोणी संख्या आहे, हेही लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे चौथा, 2, 11, 13, 17, 19, 23 या संख्या गटातील संख्या कोणत्या प्रकारचा आहे? पाहता क्षणी लक्षात येत आहे ना? हा, व्हेरी गुड. चौरस नाही, वर्गसंख्या नाही येत त्या. त्रिकोणी नाही, त्रिकोणी पण नाही, विषम नाही, कारण त्या ठिकाणी 2 आलेला आहे. मोरला काय पर्याय क्रमांक 4. सर्व ह्या मूळ संख्या आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला पाचवा, पुढील पैकी कोणती जोडी जोडमूळही नाही व सहमूळही नाही? 2022 ला आलेला हा प्रश्न. आता जोडमूळ तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, आठवा. जोडमूळ संख्या, ज्या संख्या मूळ असतील आणि त्याच्यामध्ये एकाचा गॅप असेल. आता पहा, 3 आणि 5 दोघी मूळ संख्या आहेत, त्याचा 4 म्हणजे एक अंकाचा गॅप आहे, म्हणून ह्या जोडमूळ संख्या, ही जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या आहेत, म्हणून जोडमूळ संख्या नाही विचारलं तर पर्याय 1 याचा यायला हवा, पण अजून सहमूळ संख्या शोधायचा बाकी आहे. मग सहमूळ संख्या काय तेही मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की ज्या संख्यांना म्हणजे जोडीतील ज्या संख्या असतात त्यांचा सामायिक अवयव हा फक्त एकच असतो, तो म्हणजे सहमूळ संख्या असतात. मग या ठिकाणी तुम्हाला हेही सांगितलं होतं मी की ज्या संख्येमध्ये मूळ संख्या येतात त्या ऑलरेडी सहमूळ संख्या असतात आणि आपल्याला सहमूळ संख्या नाही विचारल्या आणि या सर्व मूळ संख्या आहेत, म्हणजे याच्यात सहमूळ संख्या आली, म्हणून उरलं पर्याय क्रमांक 1 82 88 त्याचं योग्य उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घाबरून न जाता प्रश्न शांतपणे समजून घ्यायचे आणि व्यवस्थित सोडवायचे. प्रश्न सहावा सुरू करण्या अगोदर माझ्यासाठी महत्त्वाचं, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओला जर तुम्ही लाईक सबस्क्राईब केलं तर मला आनंद वाटेल आणि मला आनंद वाटला तर मी तुमच्यासाठी छान व्हिडिओ तयार करेल जे तुम्हाला योग्य असतील. चला प्रश्न सहाव्याकडे वळूया. तर सबस्क्राईब करणार, व्हेरी गुड. 10 ही पहिली त्रिकोणी संख्या मानल्यास चौथी त्रिकोणी संख्या कोणती? पहा विद्यार्थी मित्रांनो, 10 ही काय सांगितली आहे? पहिली त्रिकोणी संख्या आणि आपल्याला विचारलेली आहे चौथी. पण ही कितवी त्रिकोणी संख्या आहे यासाठी त्याचा पाया काढावा लागेल. पाया काढण्यासाठी आपण काय करतो? 10 गुणिले 2, 10 मल्टिप्लाय 2 किती होतात? 20, म्हणजे 20.
आता नियमानुसार काय सांगितलंय, 20 उत्तर आल्यानंतर हे कोणत्या दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार आहे, तर 4 गुणिले 5, 4 5 जा 20. मग अशा वेळेस त्याच्यातला लहान अंक कोणता मिळाला, 4. मग लहान अंक 4 मिळाला म्हणून 10 ही चौथी त्रिकोणी संख्या आहे. पहा पुन्हा समजून देतोय, दिलेल्या संख्येला दोनाने गुणायचं, गुणल्यानंतर आलेलं जे उत्तर असतं ते उत्तर म्हणजे लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार शोधायचा की अशा कोणत्या दोन संख्या आहे की त्यांचं उत्तर वरची संख्या येते पण त्या लगतच्या म्हणजे कंटिन्यू येणार असल्या पाहिजे. आता त्यानंतर पहा चौथी त्रिकोणी संख्या मिळाली 10 ही चौथी, मग हिला आपण काय मानली आहे पहिली, नंतर दुसरी, तिसरी आणि आपल्याला शोधायची चौथी. 10 पहिली नंतर या ठिकाणी 1 2 3 म्हणजे आणखी 3 संख्या आपल्याला शोधायचा आहे. मग 4 ही पहिली, 4 जशास तसं 1 2 3 उरलेल्या 3 संख्या त्याच्यात मिळवायचा, उत्तर आलं 7. म्हणजे आपल्याला आता सातवी त्रिकोणी संख्या शोधायची आहे आणि सातवी त्रिकोणी संख्या शोधण्यासाठी फॉर्म्युला आहे की लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले 2. मग 7, सातवी त्रिकोणी संख्या शोधणारे 7 गुणिले 8, लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले 2, 2 1 जा 2 4 जा 8 आणि 7 4 जा 28. व्हिडिओ जर जास्त घाईत होत असेल तर एकदा पुन्हा पाहून घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, पण हे समजून घेणं तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे आपला सातवा, 1 ते 100 या संख्यांमध्ये सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? 2017 ला आलेला हा प्रश्न आहे. मग आता सगळ्यात मोठी मूळ संख्या 1 ते 100 मध्ये 97 गुणिले सगळ्यात लहान, तुम्ही म्हणा सर 2, पण 2 ही समसंख्या आहे, आपल्याला त्यांनी सर्वात लहान विषम संख्या ती पण मूळ असलेली म्हणून ती येणार 3. आला लक्षात? 3 7 जा 21 चा 1 2 कॅरी, 3 9 जा 27, 27 मध्ये 2 मिळवले 29, 291. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते पण कमेंटमध्ये कळवत चला, म्हणजे मला आणखी उत्साह वाटेल व्हिडिओ तयार करण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे आठवा. जर दोन मूळ संख्यांचा गुणाकार समसंख्या असेल तर त्या दोन्ही संख्यातील एक संख्या निश्चितपणे कोणती असेल? काही वेळेला जर तुम्हाला प्रश्न वाचून कळत नसेल तर अशा वेळेला प्रश्नात एक एक काय सांगितलेलं आहे ते समजून घ्या किंवा तशी मान्य करा, मगच प्रश्न सोडवा. जर दोन मूळ संख्यांचा गुणाकार सम, दोन मूळ संख्यांचा गुणाकार आता या ठिकाणी जर असा घेतला तर मी तुम्हाला नियम सांगून देतो अगोदर. बघा, विषम गुणिले विषम, कोणत्याही विषम संख्येचा गुणाकार विषम संख्येने केलं तर त्याचे उत्तर येतं विषमच. आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे? सम. मग अशा वेळेस एक संख्या सम असली पाहिजे आणि दुसरी संख्या विषम असली पाहिजे, त्यावेळेसच त्याचे उत्तर आपल्याला सम मिळेल. मग अशा वेळेस मूळ संख्या आहे 2 आणि पुढची विषम संख्या 3 घ्या, 5 घ्या, 7 घ्या, काही घेतलं तरी त्याचं उत्तर आपल्याला समज मिळणार आहे. 3 2 जा 6 मिळाली सम, 5 2 जा 10 मिळाली सम, 7 2 जा 14 मिळाली सम. म्हणजे ह्यावरून आपल्याला लक्षात येत असेल की निश्चितपणे 2 ही एक निश्चित ही संख्या आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया, तो म्हणजे 9वा. 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांमधील समसंख्यांची बेरीज किती? आता समसंख्या ज्या संख्येच्या शेवटी एकक स्थानी युनिट प्लेसला 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक येत असेल तर ती संख्या म्हणजे समसंख्या असते. एवढं लक्षात ठेवायचं. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तरीही पुन्हा सांगतोय. मग आता या ठिकाणी सुरुवातीला घेऊ 2, 4, 6, 8 आणि 10. इकडे 12, 14, 16, 18, 20 यांची बेरीज 6, 12, 20, 0, 2 कॅरी, 3, 4, 5, 6 आणि 8 यांचे उत्तर आलं 8. आता हळूहळू घेतो. 2 अधिक 4 6, 6 अधिक 6 12, 12 अधिक 8 20, 20चे 0, 2 हातचाला, 2 आणि 1 3, 80 आणि 30 यांची जर बेरीज केली तर 110 होतात आणि तेच पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेलं योग्य उत्तर. तर चला आपला आता शेवटचा स्वाध्याय 7.1 मधला प्रश्न.
1, 0, 3, 4, 5 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान विषम संख्या कोणती? आता विषम असली पाहिजे, म्हणजे शेवटी विषम अंक यायला हवा. एक अंक सगळ्यात छोटा, नंतर 0 घ्यावा लागेल, त्याच्यावर मोठा 3, त्याच्यावर मोठा 4, त्याच्यावर मोठा 5. सगळ्या संख्या क्रमानेच दिलेल्या आहेत. मग ही संख्या आपल्याला शोधायची आहे, कारण 5 विषम आहे. जर अगोदर 5 घेतला असता तर संख्या मोठी झाली असती. छोटी संख्या घेताना 5 शेवटी येतोय, बरोबर. इथं नाही, पर्याय 2 नाही, पर्याय 3 नाही. योग्य उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 4. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओ उद्याच्या दिवशी.